नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. एकदम थेट सकाळी सकाळी आज मी चाललो आहे गणपतीपुळ्याला. खरं तर सकाळची सुरुवात अशी काय झाली आहे ना, मस्त की भन्नाट. आणि आत्ता निघालोय मी गणपतीपुळ्याच्या दिशेने. बरोबर वाजलेत सव्वा सात. आपल्याला लवकर निघायचं आहे, लवकरात लवकर पोचायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. तर मुंबई गोवा हायवेवरून एक शॉर्टकट आहे संगमेश्वरच्या थोडंसं अगोदर. तो शॉर्टकट रस्ता कसा आहे आणि कोणता आहे आणि तो कसं गणपतीपुळेपर्यंत पोहोचतो हे या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा छोटासा प्रयत्न. संगमेश्वर ते गणपतीपुळेचा प्रवास नक्कीच एन्जॉय करा आणि गणपती बाप्पाचं दर्शन याच व्हिडिओमध्ये घ्या. चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करू. चला चला, थोडा उशीर झालाय, पटकन जाऊया. इकडे बघा, सोनालीने सगळंच आपलं सामान म्हणतात ना घराबाहेर काढल्यासारखं आणून ठेवलंय. म्हणजे मीच सांगितलेलं. बॅग आहे, बॅगेत वॉटर बॉटल आहे, पाण्याची बाटली आहे. हा नवीन मी एक गॉगल आपला मित्र आहे भरत साळवी, त्याने आपल्याला दिलेला आहे. आपण जॅकेट आहे, रायडिंग जॅकेट नाही घेतो, हे नॉर्मल जॅकेट घेतो. गोप्रो माउंट केलं आहे, रस्त्यामध्ये जाता जाता आपल्याला शूट करते. हेल्मेट घेत आहे. चला, इकडे आपला हिरवा घोडा तयार आहे. बरेच दिवस चेन लूप वगैरे नाही केलं आहे. सो चला पटकन याच्यावरती स्वार होऊया आणि
चला गणपती बाप्पा मोरया. प्रवासाला घरातून आपण सुरुवात करतोय. चल चला मंडळी, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळचं मस्तपैकी सुंदर वातावरण, अक्षरशः धुकं पडलेलं, त्याच्यामुळे मी लवकर निघालो नाही, कारण रस्त्यामध्ये भरपूर प्रचंड असं हायवेला धुकं असतं. आता आपण आपला एक मित्र येतोय आपल्यासोबत अजून, तो थोडासा पुढे चालत गेलाय, त्याला घेतो, पेट्रोल भरूया आणि नंतर मग तुम्हाला थोडं संगमेश्वरच्या अगोदर जो काही शॉर्टकट रस्ता आहे तो दाखवतो. पहिलं मी हायवेला पोहोचतो. चला चल निघूया. मंडळी, आता बघा माझ्यासमोर मुंबई गोवा हायवे आहे. या ज्या पुढे गाड्या जात आहेत त्या गोव्याच्या दिशेने आणि इकडून माझ्या डाव्या बाजूला जातात त्या मुंबईच्या दिशेने. आपल्याला रस्ता क्रॉस करून टुवर्ड्स गोव्याच्या दिशेने जायचं आहे. पण संगमेश्वरच्या अगोदर जो काही टर्न आहे जो गणपतीपुळ्याला जातो शॉर्टकट रस्ता, तो तुम्हाला दाखवतो.
बापरे, थेट हायवे वरती बैलगाडा उतरवलाय बघा. नाद लागतो नाद, याला म्हणतात नाद. बघा एकच नाद. नमस्कार. होय चला चला, पहिलं पेट्रोल भरून घेऊया. तर मंडळी आता आपण येऊन पोहोचलो आहोत शास्त्री पुलाच्या नजीक. शास्त्री पूल बघा, हा शास्त्री पूल आहे. पुढे संगमेश्वर राहिलं आणि शास्त्री पूल सुरू होण्याच्या अगोदरच उजव्या हाताला आपल्याला वळायचंय गणपतीपुळ्याला जाण्यासाठी. बघा इकडे बोर्ड देखील लावलाय. तर मंडळी हा बघा, असा येऊन तुम्ही हा शास्त्री पूल आहे, शास्त्री पुलाच्या पलीकडून असं मग संगमेश्वरला पोहोचता येतं. हा हायवेचा रोड आहे आणि इथूनच हा शास्त्री पूल सुरू होण्याच्या अगोदर हा बघा असा बोर्ड लावलेला असतो. इकडे गणपतीपुळेकडे जाणारा रस्ता चाकादेवी, इथून तुम्ही हा लवकरात लवकर गणपतीपुळेला पोहोचू शकता. जवळजवळ अर्धा तासाचा तरी फरक पडतो असं म्हणतात, पण बघूया आता किती वेळ लागतोय ते. चला आता पटकन गणपतीपुळेला पोहोचूया. मंडळी गणपतीपुळेला जाताना जर तुमची सीएनजी गाडी वगैरे असेल आणि तुमच्याकडे गॅस अवेलेबिलिटी नसेल, सीएनजी अवेलेबल नसेल गाडीमध्ये, तर तुम्हाला डिंगणी या ठिकाणी बघा हा गॅस स्टेशन आहे, सीएनजी स्टेशन आहे, इथे तुम्ही नक्कीच फिलअप करू शकता. येताना पण तुम्हाला गणपतीपुळ्यादरम्यान काही नाही मिळालं सीएनजी तर इथे तुम्हाला मिळेल डिंगणी गावामध्ये. इव्हन धामणी धामणीमध्ये पण सीएनजी आहे, आपण जिथे पेट्रोल भरलं तिथे तिथे तुम्हाला फिलअप नाही करायचं तर इथे देखील तुम्ही फिलअप करू शकता.
मंडळी फुणगूस पुलावरती पोचलो आणि इकडचं वातावरण बघा. इथे थांबून आहे ना फोटोग्राफी करायचं मन झालंय, थोडा वेळ थांबूया आणि मस्तपैकी छान छान फोटो काढूया. बघा किती भारी वाटतंय, जबरदस्त. आणि इकडे बघा हे फुणगूस गाव असावं बहुता, कुठली ती वाडी मला माहीत नाही, पण बघा वातावरण बघा झकास. चला थोडा वेळ थांबूया, फोटो वगैरे काढूया आणि पुढे मार्गस्थ होऊया.
मंडळी ह्या पुलावरती थांबून फोटो काढायचा मोह काही आवरत नाही, असं काहीसं छान असं दृश्य बघा, झकास ना.
फोटो काढत असताना आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले आहेत. नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
नमस्कार. राजेश सुभाष मोरे.
कुठलं गाव तुमचं?
मी मुंबईचा आहे.
हां,
माझं गाव Ratnagiri खेड.
अच्छा, खेडच्या आहात.
हो.
बरं, कसं सहजच येणं झालं इकडे?
हो, आता मी गणपतीपुळ्याला आलेलो एक आठवड्यापूर्वी.
हां, अच्छा.
तिथून मग देवगड, विजयदुर्ग, त्याच्यानंतर पुन्हा गणपतीपुळे, आता मुंबईच्या दिशेने.
अरे वा, याच्यावरून ॲक्टिवावरून?
हो.
सॉरी, ॲक्टिवा नाही, काय ॲक्सेस आहे.
ॲक्सेस आहे.
चला, भेटून छान वाटलं.
बरं वाटलं तुम्हाला पण भेटून. तुमचे व्हिडिओज पाहिलेत आम्ही. नक्की तुम्हाला सुद्धा.
प्रवास सुखाचा हो.
आणि तुम्ही पण एकदम सेफ प्रवास करा.
होय होय, येस.
पुन्हा भेटू. धन्यवाद.
मंडळी, फुनगूस सोडल्याच्या नंतर अशी बघा उभ्या चढाची वळणं आहेत, गाडी समोरून येणारे दिसत नाही, त्याच्यामुळे एक स्पीड लिमिट नक्कीच ठेवा. चला, आता पूर्ण जाकादेवीच्या दिशेने आपण आहोत. ला पोचलो आहे. गणपतीपुळे इथून पंधरा किलोमीटर आहे. बघा, आतला रस्ता घेतला त्याच्यामुळे आपल्याला सोपं गेलाय. ओहो मंडळी, आज आहे रविवार आणि आज थोडासा बाजाराचा माहोल दिसतोय जाकादेवीमध्ये. पाठी मस्तपैकी फिश मार्केट सारखं थोडंसं होतं काहीतरी. आणि बाजार आता बघा सकाळची वेळ आहे, थोड्या थोड्या वेळाने कदाचित भरलं भरेल असं वाटतंय. हे बघा, ताजे ताजे मासे. चला मंडळी, आता पण आहे ना अं, बघा चाफे म्हणून गाव आहे, तिथे पोचलोय. अं, चाफेवरून इकडे जाताना जयगड आणि इथून आपण डाव्या हाताचा टर्न घेऊन गणपतीपुळेच्या दिशेने निघतोय. चला, इथून गणपतीपुळे दहा किलोमीटर आहे. चला मंडळी, जवळजवळ आपण मंदिरापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर लांब असू. समोरच दिसतोय तो अथांग समुद्र. तर इथून तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की नाही कोणाच ठाऊक, पण आता हे वळण घेतल्याच्या नंतर आपण खाली उतरून जवळजवळ म्हणजे मंदिराजवळ आपण पोहोचू.
महेश आहे का महेश? चला मंडळी, आता आपण गणपतीपुळेला येऊन पोहोचलो आहोत आणि इथे पोहोचल्याच्या नंतर प्रवेशद्वारावरती आमच्या फडकले फॅमिलीतील महेश फडकले आहेत.
नमस्कार.
कधी पण येऊन तुम्ही त्यांना भेटू शकता, आपला भाऊ आहे. महेश, काय गर्दी आहे आज?
आहे, थोडीफार आहे.
थोडीफार आहे
म्हणजे नव्याण्णव टक्क्यापैकी पन्नास टक्के तरी गर्दी आहे.
गर्दी आहे, म्हणजे नेहमी चालू असते, वर्षभर चालूच असते भाविक.
नेहमी चालू असते. शनिवार रविवार नेहमी चालूच असते.
बरोबर. अजून दिवाळी यायची, दिवाळीची सुट्टीमध्ये भरून जाणार ना?
आता अठरा हां अठरा तारखेनंतर हां अठरा तारखेनंतर रेग्युलर आठ दिवस चालू राहील.
बरोबर. तर आपला खास भाऊ आहे, इथेच असतो. बघा हे प्रवेशद्वार आहे इथे. तर इथून काय आतमध्ये तिकीट असते ना, काय पाच रुपये तो टॅक्स असतो ग्रामपंचायतीच्या माध्यमातून.
हां, तिकडे एका माणसाला पाच रुपये. पकड, हां, ग्रामपंचायत पकड.
बरोबर. चला आतमध्ये जाऊया, वाहनांसाठी प्रवेश बंद. चला मंडळी, फायनली गणपतीपुळेला पोहोचलो आहे. बराच वेळ लागला कारण आता अकरा साडे अकरा झालेत. मध्ये आम्ही थांबलो होतो, आमच्या नऱ्याला नाश्ता करायचा होता. एका ठिकाणी आपण मिसळ खाल्ली आहे, त्याचा व्हिडिओ नंतर येईलच. पण आता आपण चप्पल काढूया. इकडे चप्पल स्टँड आहे जो मोफत आहे. त्याच्यानंतर आतमध्ये रांगा आहे, त्याच्यानंतर दरवेळी आपण दाखवतो, पण आतमध्ये काय शूटिंग करण्यास परवानगी नाही आहे. तो बाहेरूनच तुम्हाला मंदिराचं दर्शन घडून आणेल. चला इकडे बघा, एंटर करण्याच्या अगोदर इकडे मोफत चप्पल स्टँड आहे, तर इथे तुम्ही चप्पल ठेवू शकता आणि रांगेतून आतमध्ये जाऊ शकता. आता सध्या तरी गर्दी नाही, कारण दिवाळीच्या सुट्टीमध्ये भरपूर प्रचंड गर्दी असेल. सो आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. बाहेरून तुम्हाला मंदिराचा व्ह्यू देतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे जाकादेवीमधून म्हणजे एन एच सिक्स्टी सिक्स संगमेश्वरमधून ते जाकादेवीपर्यंत पोहोचू शकता आणि त्याच्यानंतर इथे गणपतीपुळ्याला लवकर पोहोचू शकता. चला पहिलं दर्शन घेऊया. मंडळी, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जात होतो. इथे बरेच असे आपल्या कोकण संस्कृती परिवारातले मंडळी भेटतात. तर आपले दादा भेटले. दादा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठलं गाव?
नमस्कार नमस्कार. अनिल किर्दत. अ, विटा.
कराडवरून.
हां.
अरे वा, झालं दर्शन का?
हां, झालं झालं.
चला भेटून छान वाटलं.
Thank.
मंडळी, अजून दिवाळीला थोडासा वेळ आहे, त्याच्यामुळे बघा इकडे थोडंसं नूतनीकरण चाललंय. रांगेसाठी नवीन रॉड किंवा मग नवीन योजना चालू आहेत. चला आपण या मार्गाने जातोय. चला मंडळी, छानपैकी दर्शन झालंय. खरं तर आतमध्ये शूटिंगला परवानगी नाही, त्याच्यामुळे आपण बाहेर येऊन शूट करतोय. हे बघा गणपतीपुळ्यातल्या बाप्पाचं मंदिर. चला दर्शन तर झालंय आणि प्रवास देखील छान झालाय. फायनली इथूनच तुम्हाला समुद्राच्या लाटा दाखवतो. हे बघा जवळच, हे बघा हे असं मंदिर आणि जवळच हा समुद्र. पावसाळ्यात तर लाटा अक्षरशः गणपती बाप्पाच्या मंदिरापर्यंत येतात. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पाचं चरण स्पर्श करायला हा समुद्र येतो, समुद्राच्या लाटा येतात. आता बघा पुढपर्यंत अशी पुढे मग चौपाटीच आहे. चला दर्शन छानपैकी झालंय. मंडळी, मंदिरामध्ये दर्शन झालंय. आता थोडंसं इकडे खिचडी प्रसादाचा वेळ सुरू झाली आहे, त्याच्यामुळे प्रसाद इथे मिळतोय भक्त भाविकांना. दोन वाजेपर्यंत प्रसाद असतो. त्याच्या अगोदर जर तुम्ही आलात तर नक्कीच तुम्हाला प्रसाद वगैरे मिळेल. इथे बघा मंदिराची बांधणी बघा, जबरदस्त. आणि या मंदिराविषयी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण नंतर कधीतरी बनवू. आज थोडा आपण घाईघाईमध्ये दर्शन घ्यायला आलो आणि छानपैकी दर्शन झालं. गर्दी नाही आहे, दिवाळीच्या अगोदर आलो आहोत. दिवाळीमध्ये थोडीशी गर्दी होणं होते, पर्यटक भरपूर, भक्तभाविक भरपूर येतात. आणि मंदिराची बांधणी बघा, आणि खरं तर एवढी सुबकदार आहे ना. इकडे बघा बाजूला समुद्र आहे, ऊन, वारा, पाऊस, हे सगळ्या वातावरणाचा काही मंदिरावरती फरक दिसत नाही किंवा मंदिराच्या बांधणीवरती फरक दिसत नाही. एवढं चांगल्या पद्धतीचं किंवा उत्कृष्ट बांधणीचं हे मंदिर आहे, एवढं मात्र खरं. चला, रांग बघा आता वाढली आहे, भक्तभाविक दुपारच्या वेळेस भरपूर जण येतात. आणि इथे बघा प्रसाद वगैरे, लाडू वगैरे मिळतो की नाही माहीत नाही, पण इथे खिचडी प्रसाद आहे. बारा साडेबारा ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतो. इकडे तुम्ही नक्कीच प्रसादाचा लाभ घेऊ शकता. मंडळी, दर्शन घेऊन आलो होतो मंदिराबाहेर आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातली सदस्य भेटली आहे. नमस्कार, हाय, काय नाव तुझं?
उर्मी.
काय?
उर्मी.
अच्छा, आमच्या पंचक्रोशीतच राहते ना, मागजनला. अरे झालं दर्शन झालं? नाही, आता जाते. चला बाय. दर्शन तर झालं. आता आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले, थेट गोव्यावरून आले आहेत. नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
स्मिता गोलतेकर.
गाव कुठलं? गोव्यामध्येच.
गोव्यामध्ये.
अरे वा, दर्शन झालं का?
ना जाता.
होय ना. थोडंसं गोव्यातल्या भाषेमध्ये काहीतरी बोलून दाखवा ना. को कोंकणी भाषा बोलतात तिकडे, राईट?
हो, कोंकणी उलयता.
हा, तर आता मग
देवळान आमी देवळान वयता आता.
काय म्हणालात?
देवळान.
आम्ही देवळात?
देवळान वयता.
हा, तुम्ही सांग, असंच म्हणा, आम्ही गोव्यावरून आलोय आणि आता आम्ही देवळातलं दर्शन घेतो, तर कसं म्हणणार तुम्ही?
आमी आतां गोवानसून येयला, आमी आतां दर्शन घेवपाक देवळान वयता.
अरे बापरे, भारी भारी. <laughs> थोडंसं मालवणी आणि पुढे मग थोडंसं बदल होतो भाषेमध्ये, कोंकणी होतं. येस, धन्यवाद, भेटून छान वाटलं. गणपती बाप्पा. दर्शन झाल्याच्या नंतर जर तुम्हाला अजून प्रसाद घ्यायचा असेल तर इकडे बाहेर सगळेच स्टॉल्स आहेत, तुम्ही इथून प्रसाद घेऊ शकता किंवा पूजेची फुलं वगैरे घेऊ शकता. पुन्हा रांगेमध्येच दुकान आहेत. कोकणी मेवा वगैरे पण तुम्हाला इथून सहजासहजी मिळून जाईल. दर्शन झाल्याच्या नंतर आपण थोडं समुद्र किनाऱ्यावरती आलो आहोत. इकडे वॉटर स्पॉट वगैरे सुरू झालेत. आता पर्यटकांचे आवडती आवडता विषय जबरदस्त. इथे लाईफ गार्ड पण असतात बहुधा. तर इकडे आलात तर तुम्ही वॉटर स्पोर्ट वगैरे करा, पण आतमध्ये पोहायला जाऊ नका. किती पट्टीतला असला तर मी पोहायला जा म्हणून किंवा आतमध्ये पाण्यामध्ये जा असं सांगणार नाही. तिथे देखील काही पर्यटक आहेत.
अ, इथे येताना आपल्या लहान मुलांची काळजी घ्या, एकदम पाण्यामध्ये जाऊ नका किंवा आतमध्ये जाऊच नका, मुलांना सोडू नका, एवढं मात्र अ, लक्षात ठेवा. चला चला मंडळी, अ, गणपती बाप्पाचं दर्शन झालं. जेव्हा जेव्हा गणपतीपुळ्याला येतो तेव्हा तो एक वेगळीच अनुभूती मिळते, मनामध्ये एक म्हणतात ना वेगळी शांतता किंवा वेगळ्या वाईब एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स करायला मिळतात. आता पर्यटक आहे ना काही दिवसांवरती गणपतीपुळे अक्षरशः गजबजून निघेल, कारण दिवाळीची सुट्टी असते. जेव्हा जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा गणपतीपुळेमध्ये ना नेहमीच गर्दी पाहायला मिळते. म्हटलं त्या अगोदर आपण दर्शन घ्यायला जाऊया एकदा मनात आलं तर. खास करून विहाला घेऊन येणार होतो, पण विहा सकाळी सकाळी लवकर उठली नव्हती, त्याच्यामुळे नऱ्या म्हणाला की मी येतोय, मी आलो तर चालेल का, त्याच्यामुळे मग नऱ्याला यावेळी घेऊन तर नऱ्याला यावेळी घेऊन आलोय. पुढच्या वेळी पण विहा आणि सोनालीला नक्कीच घेऊन येऊ. आपले बरेच असे कोकण संस्कृतीचे परिवारातले सदस्य देखील भेटले, भेटून त्यांना छान वाटलं आणि फायनली गणपती बाप्पाचं दर्शन झालं. तुम्ही देखील गणपती बाप्पाच्या या दर्शनाला येत असाल आणि मुंबई गोवावरून मुंबईवरून येत असाल आणि संगमेश्वर दरम्यान असाल तर शास्त्री पुलावरून येणारा हा रूट तुम्हाला थोडक्यात दाखवला आहे. आणि इथे कसं पुढे तर जाकादेव एकदा आलात की नंतर तुम्ही हायवेला वगैरे लागता, मेन रोडला लागता जो गणपतीपुळेकडे येतो. तिथे नंतर चाफेमध्ये आल्याच्या नंतर थोडंसं गडबडायला होतं, तिथे मात्र काळजी घ्या. चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ इथंच आपण थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, युवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.